आज खूप आनंद होतोय की आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, त्यांना सर्व देवाभाऊ म्हणतात आणि यांचा वाढदिवस आज आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये साजरा होतोय. सर्वात ही गोष्ट घेण्यासारखी आहे की आतापर्यंत बरेचसे नेत्यांनी आपले आपले वाढदिवस साजरे केले. कोणी गौतमी पाटील पाटीलला नाचवलं, कोणी आणखी कोणाला आणलं, कोणी काय केलं, परंतु आदर्श आणि संस्कृती, संस्कार यालाच म्हणतात की देवाभावांनी देवाभावांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, सर्व पदाधिकाऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये रक्तदान शिबीर आयोजित केलेलं आहे. याच्यावरून भारतीय जनता पक्ष पक्षाची जी संस्कृती आहे ही जनभावी अशी संस्कृती आहे. नाहीतर कोणी डान्सर आणतो, कोण काय करतो, कोण केक कापतो, तर हे सर्व कार्यक्रम, कुठलाही कार्यक्रम न घेता जे ज्याची गरज सगळ्या समाजाला आहे, तळागाळातल्या माणसाला त्याची गरज आहे, म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज रक्तदान शिबीर घेतलं जात आहे. मी अशा नेत्याला सलाम करतो आणि परमेश्वराकडे प्रार्थना करतो की यांना दीर्घ दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या हातून सर्व समाजात सर्वांना न्याय मिळावा. दलित, पीडित, शोषित अशा समाजासाठी त्यांनी भरपूर काम केले आणि इथून पुढे सुद्धा करत राहतील आणि त्यांच्याकडनं आशा आहे लोकांची आणि ती आशा पूर्ण व्हावी अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो.